पप्पांना भरव, त्या बाबांना, ह्या बाबांना भरव. अरे
अरे काय तू करतोय, त्यांना भरवायचं.
बाबांना भरव. हा.
हे तुझ्या बाबांना भरव.
तुझ्या बाबांना भरव.
वा, बोल बोल, हॅपी फादर्स डे बोल नीत.
धर हात कर बाळा, धर, बाबांना पण कर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आज एक जबरदस्त प्लॅन आहे. तर आम्ही सगळेजण चाललो आहे दिदीकडे जेवणासाठी. तर इकडे बघतायत, तर आज फादर डे आहे, Happy father day.
Thank you.
<laughs> आणि इकडे बघताय हे आमच्या सखूबाई. तर <laughs> तर आम्ही आता तिघेजण चाललोय तिकडे जेवणासाठी. तर आज तिकडे जबरदस्त प्लॅन केलेला आहे. बघूया तिकडे केक वगैरे कटिंग करायचे फादर डेचा, यासाठी बोलवलेला आहे. तर जाऊयात, थोडंसं एन्जॉय वगैरे करूयात. आणि बरेच दिवसातनं ब्लॉग बनवतोय, तर आता जाऊया तिकडे. हे दोघं जण एका गाडीवरती जाणार आहेत आणि मी आता मंगेशकर, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला जाणार आहे, कारण की खालची ते आमची आत्या आहे, तर तिच्या मिस्टरांचं ऑपरेशन झालेलं आहे. तर तिकडून त्यांची गाडी सिंहगड रोडला जायची आहे. तर असं एक झमेला थोडासा झालेला आहे, तर त्यासाठी मी जाणार आहे. आणि तिकडे गेल्याच्यानंतर आपण परत मिळू आणि तिकडे केक वगैरे मस्तपैकी कट करू आणि त्याच्यानंतर रात्री रिटर्न येऊ घरी. तर चला आता मी जातो, कारण की आता वाजलेले आहेत साडेआठ, पावणे नऊ झालेले आहेत, कारण वेळ होईल परत येण्यासाठी. तर आता लवकर लवकर जातो, लवकर लवकर येऊ आणि खूप मजासुद्धा करू ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला बाय.
Bye bye.
हे बघा, ही लहान मुलं अशी असतात, दिवसभर नुसते मोबाईल वापरत असतात हे हेडफोन लावून. दर घे. किती तास मोबाईल यूज करते का तू दिवसात ना?
चार तास.
बघा चार तास म्हणते त्यांनी, तुम्ही एक तास म्हणताय. अशी येड्यासारखी करते ही. दाखव काय बघते इथे. तुझा ब्लॉग बनवतो ओविया मी, सिरियसली. इथे बघ. ए ए ओवी बघा, तर लक्ष देत नाही. जेव्हा ब्लॉग बघशील ना तेव्हा तुला खरं खरं वाटणार. इकडे पियुष, चला जाऊयात. चला चला. काकी बाय. फायनली हॉस्पिटलमध्ये आलोय. इकडे बघताय, या बाजूला हॉस्पिटल आहे. एंट्री करतोय आपण आता आतमध्ये. सी काउंटर नंबर थ्री, इथे सगळे नातेवाईक वगैरे यांनी इथे बसायचे. ह्या बाजूला सगळेजण बसलेले आहेत, त्यामुळे स्टील आम्ही आता वेटिंग करतोय. आत्तू येते वरून खाली, आता तोपर्यंत थांबूया तिथे. स्टील आत्तू आलेले आहे खाली आणि आमच्याकडे ॲक्च्युली आहेत दोन पास, तर काहीतरी जुगाड होते का बघते.
नाही, एकेकालाच जावं लागेल, एकेकालाच जावं लागेल.
पास घे ना. हां मग एक एक जाऊयात ना, असं काही विषय नाही आहे.
जाऊन ये पियुष, तू जाऊन ये मग.
जा पियुष, जाऊ नये. चलो फायनली ट्वेल्थ फ्लोअरला आलोय.
हॅलो,
लवकर आले आमचे.
काय म्हणताय, कशी तब्येत आहे?
बस ठीक आहे.
ठीक आहे ना? <laughs> काळजी घ्या. बघू कोण आलं, कोण आलं सांग मला. पियुष मामा आला ना? कुठे आहे? हे कोण आहे?
हा? कुठल्या हॉस्पिटल कुठल्या हॉस्पिटल आहे?
हे कोण आहे? दीनानाथ.
अच्छा अच्छा, त्यांचं हे आहे का? बघ इकडे बस नीट. इकडे बघ.
हे बघ आई, बघ काय करते.
आई नजर काढते ना. बसा बसा, बघा आई काय बोलते आता.
नीता तू माझी कर, नीत माझी काढ तू
मामाची मामाची काढ. काय बोलली आई? हे बघ तुला कुठं कुठं मीठ धर, मीठ घे.
कर.
हा चल काढ आता. हा तिकडे मामाची बोल. आल्याची गेल्याची नजर काढू दे.
मामाची नंतर मामाची दुष्ट.
अरे तू
लय कॉमेडी आहेस रे भाई तू.
बोलायला
बघितलं का? आता जर मी कंटिन्युअस लॉक करायला लागलो ना याचे, तर तुम्हाला पण खूप मजा येईल. हा ढिशुम ढिशुम. बघू दे, फायनली यांनी केक वगैरे आणलेला आहे. ओ my God, seriously cake आणलेला आहे इकडे. आणि इथे पेस्ट्री, हे जरा मी खाऊन टाकतो. फायनल इकडे बघा फुगे वगैरे अजून तसेच आहेत, एकदम पद्धतशीर लावलेले आहेत.
नाही नाही, त्यांचं आंबील ऐकलंय. वय असेल ना तर जड उचलायचं नाही. आंबील ऐकलं.
इकडे फुग्याची मज्जा बघा. आणि एकदम खतरनाक काहीतरी इकडे बनवलेलं दिसतंय, चिकनचा रस्सा. आणि इकडे कसला वास आलाय.
गरम आहे.
हे काय?
दृश्य काढली ती नुसती दाखवायची.
आपण आता हे बघ, ह्या सगळ्यांना आता आपल्याला जेवण द्यायचंय.
अरे हा का, सॉरी चुकून दाखवलं मी.
मामा पण आले ना, त्याला आपण जेवण वाढू काय?
हे बघा, खतरनाक. अजून काय केलंय?
जेवण
भात.
भात. अरे मला वाटलं काहीतरी बिर्याणी वगैरे मस्तपैकी बनवली असेल
आम्ही जेवण देऊ ना सगळ्यांना आपण.
माझ्यावरतीच.
मग
ओके, ह्या पद्धतीचा केक आणलेला आहे, जबरदस्त.
बुगायला आम्ही पेस्ट्री आणली.
इकडे द्या केक, बघूया घे, जा घेऊन जा केक, जा घेऊन. दोन हाताने पकड. हा दे दी, माऊकडे दे, माऊकडे दे चावी. हा अरे बेटा इकडे नाही, इकडे नाही, इकडे नाही, तिकडे तिकडे तिकडे, हळू हळू.
केक बी ननीला पेस्ट्री.
पेस्ट्री ननीला.
ननीने काय आणलं?
ननी काय ते?
हाता फटकन.
बाबांना ते बाबांना केक तो.
धर, फादर डे म्हणून.
फादर
आज फादर डे. दोन फादर, हे फादर आणि हे फादर, असे दोन फादर बसवायचे तिथं आता.
बसा इकडं.
तुम्हाला व्हायचंय का फादर?
आम्हाला फादर व्हायला अजून टाइम आहे.
नाही. हे कुठून आणलं?
हे नीत, तुला फादर बनायचंय का? नाही.
दर टायमाला तो क्रीमचा
हा जा बंद कर फॅन, तिकडे कोण नाही ना, जा बंद कर. अरे फादर्स डे इकडे सेलिब्रेट झाला.
Come on, come on.
ए इकडे इकडे बघा, इकडे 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 इकडे.
याच्या हातात फटकन. Come on.
वाजव टाळ्या.
पप्पांना भरव, त्या बाबांना, ह्या बाबांना भरव. अरे
अरे काय तू करतोय? त्यांना भरवायचं.
बरं का बाबांना
आज जाऊ दे, खा तू. बाबांना दे.
बाबांना भरव.
बाबांना बरं.
हा.
हा
लाड.
हे तुझ्या बाबांना भरव.
तुझ्या बाबांना भरा.
वा, बोल बोल, हॅपी फादर्स डे बोल नीत.
धर हात कर बाळा, धर, बाबांना पण कर.
नमस्कार कर, नमस्कार.
Happy Father's Day,
आणि नमस्कार कर.
बाबाच्या पाया पड,
happy Father's Day. आणि नमस्कार कर बाबांना.
बाबाच्या पाया पड, पाय पड, इथे पाय पड बाबाच्या.
तू मधी बस.
नमस्कार कर, पाया पड सगळ्यांच्या आता घरातल्या.
पाया पडतो सगळं. बाबांच्या कर.
पाया पडला एक्सपर्ट. आता आईच्या, दोन्ही आईंच्या.
ए, इकडे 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 इकडे, आईच्या पाया पड
मुद्द्याचं घ्या.
पड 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 पड. ए इकडे, आईच्या पाय पड, आईच्या पाय पड.
ते आईच्या
जा इकडे पड, हे इकडे जा, आईच्या पाय पड.
हे नको.
पडू दे, पडू दे.
या आईच्या पड, या आईच्या पड, या आईच्या पड.
अगं, अगं, माझी राणी आयुष्यमान भव, यशस्वी भव, भरपूर माझं आयुष्य देवाने तुला देऊ दे.
हा.
चला बस आता जेवायला. चल पियुष, पियुष चल बस.
घे घे. कापला इथंच आता का?
पियुष कुठून आणला केक आपला दीदी?
मग जेवणार काय?
हा जेवण झालं खायचं, तुला खायचं असेल तर खा, मग खा.
अरे नाही नाही, खे दे घे धर.
अरे.
अरे एक खा.
काय खरं नाही.
ए काय तुला काय झालं?
स्वीट डिश नंतर ह्याच्या हाताला काय
मस्ती बघा किती चालू झाले. काय करतो नीत तू? नको, अरे त्याला मारून टाकशील तू. त्याला सॉरी बोल, त्याला सॉरी बोल. नीत दाखव जम्प कशी मारतो, दाखव. अरे <laughs> मंडळी जेवायला बसलेले आहे, मंडळींना काही धीर नाही. चला आता घ्या जेवण पटपट.
उशीर झालं मंडळींना.
मंडळींना लय उशीर झालाय. मस्तपैकी गरम गरम भाकऱ्या दिसतायत.
थंड झालात का? अरे हे असं तुम्ही माणसांना जेवायला बोलताना थंड जाता हो खायला.
बघ, दुधाची गरज नाही आता.
<laughs> कसं झालं रे पियुष? क्वालिटी ना? घरी जाऊन जेवायचं परत, डाऊट नाही आला पाहिजे.
बाय कर सगळ्यांना. Bye, see you soon. कर ना तू सी you soon कसं म्हणतो? तू सी you soon कसं म्हणतो?
ए इम्मी राहते तुझी.
मामाला, पियुष मामाला,
आम्ही येऊ सगळे भाऊला.
कशाला? ए इम्मी राहते.
ए, चप्पल चप्पल घाल तुझ्या.
इकडे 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 बाहेर गेला. इकडे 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 जरा इकडे आला परत आतमध्ये आला तो बघ.
चला.
नीट बायकर. हा <laughs> उद्या या. कुठे येऊ?
त्यांना
तुझ्या बड्डेच्या साड्या. हे दीदी ठेवू मला वाटतं इथं, तिकडे घरात जागा नाही. इथं माझे कपड्यांनी झालंय, तिला नको आता.
बर्थडेच्या साड्या आहेत त्या.
हे बघ बरं, दाखव बड्डेच्या साड्या कशात.
बघितले का तू?
मी नाही बघितल्या बड्डेच्या साड्या बघा.
बड्डेच्या साड्या.
हे दीदी अशी काय सिल्की साडी घेते?
सिल्की नाही, कॉटनची आहे.
सिल्की नाही, कॉटनची.
अशी ती आता त्या काटापदर काटाला ती आहे.
मिक्स आहे, मिक्स आहे.
टाक ना शिवायला. त्या औरंगाबादमध्ये ते शिवायला स्वस्त आहेत ना तिकडं.
काय नाही, ते उलटे हुक लावतात, मला काय जमत लावायला नाही.
काय रे?
काय ते उलटे हुक सगळी ब्लाऊज शिवाय टाकली ती.
त्यांनी सांगितलं तर सांगतील, पण ते काय एवढं लक्षात नाही आलं माझ्या पण.
त्यांच्या आयडियाने तिकडे शिवतात तसे शिवले त्यांनी.
हो,
हा, ते इकडे उलटी जमतच नाही ते लावायला.
अरे पण त्यांना सांगायचं व्यवस्थित व्यवस्थित हुक लावा.
आता मला काय माहिती, ब्लाऊजच अर्धे शिवले, पण ते उलटी हुकाने अं, परत शिलाई मारलेली वाटतं का काय ते.
आणि पैसे किती घेतात?
पैसे दीडशे रुपये.
आणि इकडं पुण्यात?
साडेचारशे.
हे मग तिकडंच दे, डबल भाव आहे.
डबल नाही, टिपल.
हो ना.
पण यायचं जायचं
नाही ना, यायचं जायचं नाही, हे इकडं जातात तेव्हा घेऊन जायचं.
तीन साड्या घेतल्या. हो, तीन साड्या.
हे मी स्वतः दोन घेतल्यात.
भारीतली ती माझी. त्याच्या अशा नाही ग, ती फक्त थोडीतली आहे.
बघ कशी म्हणते आता. तुम्ही दोघं जण या निवांत,
मामा
तुम्ही राहावा सकाळी या.
झोपले नाही दिवसभर आज.
नाही नाही, जावा जावा, सोबतच जाऊ आपण.
भांडी घासली असती थोडीशी.
हे पाठवते बघा, घालवायला बसले हे.
हो. नाही, आम्ही निवांत जाऊ. हे लवकर जाऊ.
द्या चावी. चावी कोणाकडे?
ए, चावी ठेवत जात आहे.
कुठे आहे चावी? चलो bye, good night.
Bye bye.
Ice cream आणू काय?
व्हिडिओ काढून टाकतोस कधी? एक पण दिसत नाही.
आत्ता टाकतो, आता लगेच टाकतो.
ए, घराची चावी घे ती बघ, ते बघ.
ये ना.
हे काय घेतले? चला बाय, गुड नाईट.
Bye bye.
चल पियुष बाय.
चलो.
आता तिथं भांडी काढू नको, पसारा घरात जा.
<laughs> हे आता जेवलोय की आता कसले भांडे काढू?
अगं वाढत बसतो एक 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 आणि म्हणतो कशाला पाण्यात खेळते.
बघ कशी काय पण सांगते बघ. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. तर इकडे बघताय आज खूप धमाल केली आम्ही आणि मजासुद्धा आली. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच एका नवीन विशेष व्हिडिओमध्ये आणि पियुषला घेऊन सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.
चला या सावकाश. पियुषला खरंच खूप लेट झाला, गोळाच्या गाडीवरती जायचं आहे आणि पियुषला मी इथे अडकवून ठेवलं आहे. सॉरी पियुष बरं का.
नाही नाही.
चला बाय बाय.